गाणगापूर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. गाणगापूर गावात श्री दत्तात्रय स्वामींचे मंदिर पवित्र स्थान असलेले दत्त मंदिर आहे. हे मंदिर भारतभर प्रसिद्ध आहे आणि येथील दरवर्षी लाखो भक्त श्री दत्तात्रय स्वामींच्या दर्शनासाठी येतात. गाणगापूरमध्ये घडलेला चमत्कार म्हणजे अनेक भक्तांची श्रद्धा, भक्ती आणि श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेमुळे अनेकांच्या जीवनात चमत्कारी घडामोडी घडल्याचे सांगितले जाते. विशेषतः गुरुपौर्णिमा या दिवशी गाणगापूरमध्ये एक अद्भुत चमत्कार घडला. या दिवशी श्री दत्तात्रय स्वामींच्या चरणी भाविकांचे मोठ्या प्रमाणात दर्शन होतात आणि त्यांना आपल्या जीवनातील अडचणी आणि संकटांवर मात करण्यासाठी श्री स्वामींच्या कृपेने आशा असते. यावर्षी गुरुपौर्णिमेला गाणगापूर मंदिरात एक अनोखा चमत्कार घडला, जो आजही भक्तांच्या मनात कायमच ठळक राहिला. चमत्कारी घटना अशी घडली की एक साधक जे अत्यंत रोगग्रस्त होते आणि शारीरिक व मानसिकदृष्ट्या खूपच थकल्याचे होते, तो श्री स्वामींच्या दर्शनासाठी गाणगापूर आला. त्यांच्या मनात एकच विचार होता की श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेनेच त्याला या दुष्ट आजारातून मुक्ती मिळेल. त्याने मंदिरात जाऊन प्रचंड श्रद्धेने पूजा केली. त्यानंतर त्याला एक अद्भुत अनुभव झाला. त्या साधकाच्या शरीरात एक ऊर्जा आली आणि तो एकदम ताजेतवाने झाला. त्याच्या शारीरिक अडचणी कमी झाल्या आणि त्याला एका चमत्कारी अनुभवाचा सामना करावा लागला. या चमत्कारी घडामोडीने अनेक भक्तांच्या विश्वासाला बळ दिले. या घटनेची माहिती पसरली आणि गाणगापूराच्या मंदिराच्या भेट देणाऱ्या भक्तांची संख्या आणखी वाढली. हे चमत्कार भक्तांच्या श्रद्धेला खऱ्या अर्थाने वाव देणारे होते. अशा प्रकारे गाणगापूरमध्ये श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेने एक भव्य चमत्कार घडला, जो आजही भक्तांच्या तोंडी चर्चेला विषय ठरला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामींच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी लोक दूरदूरहून येतात. त्यांना यथेच्छ सेवा आणि पूजेसाठी मदतीचे हात मिळतात. मंदिरातील वातावरण भक्तिमय असते आणि प्रत्येक भक्ताने मनाच्या कोपऱ्यात एक प्रगाढ श्रद्धा ठेवलेली आहे. या दिवशी गाणगापुराच्या परिसरात पवित्रता, भक्तिरस आणि दिव्य भक्तीचा अनुभव प्रत्येक भक्ताला होतो. अशा प्रकारे गाणगापूरमध्ये घडलेला चमत्कार एक नवा आत्मविश्वास आणि श्रद्धेची ज्योती दर्शविते. गाणगापुराच्या मंदिरात भक्तांची जोडी आजही चमत्कारी घटनेच्या चर्चा करत आहेत. हे स्थान नक्कीच एक अनमोल धार्मिक केंद्र आहे, जिथे श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेने अनेकांची जीवने बदलली आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.